ऑफ इंडिया आठवले पक्षाची जिल्हा कार्यकारिणीची बैठक शासकीय विश्रामगृह हिंगोली येथे आयोजित करण्यात आलेली होती. या बैठकीला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हा कार्यकारिणीतील सर्व पदाधिकारी, महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणीतील पदाधिकारी, महिला आघाडीतील महाराष्ट्र, मराठवाडा हे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. कामगार आघाडीचे पदाधिकारी तसेच अल्पसंख्याक आघाडीचे पदाधिकारी, मातंग समाजाचे पदाधिकारी या बैठकीला उपस्थित होते. आणि बैठकीतील मुख्य विषय होता 3 ऑक्टोबर 1956ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची स्थापना केलेली होती, खुल्या पत्रावर आधारित असलेल्या. परंतु बाबासाहेबांना पुढं आयुष्य मिळालं नाही. 6 डिसेंबर 1956ला बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण झालं आणि त्या खुल्या पत्राचा आधार घेऊन संपूर्ण देशभर माननीय नामदार रामदासजी आठवले साहेब रिपब्लिकन चळवळ अत्यंत जोरात चालवत आहेत आणि त्या पक्षाचं अधिवेशन दरवर्षी या ठिकाणी अधिवेशन होत असते आणि त्या पक्षाचं अधिवेशन येत्या 3 ऑक्टोबरला जिल्हा सातारा येथे आयोजित करण्यात आलेले आहे. हिंगोली जिल्ह्यातील पदाधिकारी, महिला पदाधिकारी, दरवर्षी मागच्या वर्षाची जर परंपरा पाहिली तर सर्व कार्यकर्ते मोठ्या जोमानं वर्धापन दिनाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहत असतात आणि या कार्यक्रमाचे सुद्धा आम्ही सर्वांना या ठिकाणी निमंत्रण दिलेले आहे आणि या कार्यक्रमासाठी जी पूर्वतयारीची ही बैठक या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली. आपल्या जिल्ह्यातून बरेच लोक जवळपास अकोला इथून दररोज महाराष्ट्र एक्सप्रेस आहे, त्या एक्सप्रेसने लोक जाणार आहेत आणि काही लोक रस्ता मार्गे सुद्धा सातारा या ठिकाणी पोहोचणार आहेत.
काय आव्हान करणार?
या ठिकाणी आव्हान मी या ठिकाणी असं करतो की आज कोणताही पक्ष कोणत्याही पक्षाला बळ दिल्या गेल्यापेक्षा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वप्नातील रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया घडवण्यासाठी, रिपब्लिकन पक्ष मजबूत करण्यासाठी या हिंगोली जिल्ह्यातल्या सर्व कार्यकर्त्यांनी रामदास आठवले साहेब यांच्या पाठीशी खंबीर उभं राहावं असं मी या ठिकाणी आवाहन करीत आहे.
त्या तुमच्या मेळाव्यासाठी आठवले साहेब येणार आहेत का?
त्या सातारा येथील वर्धापन दिनाच्या कार्यक्रमाला माननीय नामदार रामदासजी आठवले साहेब, महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरोदे, महाराष्ट्रातील सर्व पदाधिकारी या कार्यक्रमास उपस्थित राहणार आहेत.